एस टी प्रवर्गात होणाऱ्या घुसखोरीच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रात आदिवासी समाजाकडून एल्गार मोर्चा उभारण्यात आलेला आहे. त्यातलाच एक भाग म्हणून DARWHA शहरात आज आदिवासी समाजाने एल्गार मोर्चाचे आवाहन केले आणि याच आव्हानाला साथ देत संपूर्ण तालुक्यातून आदिवासी बांधव येथे एकत्रित होत आहे. कविता मंगल कार्यालय येथून हा निघणारा मोर्चा तहसील कार्यालय तथा एस डी ओ कार्यालय येथे पोहोचेल आणि आपल्या मागण्याचे निवेदन देण्यात येईल. तेव्हा आपण पाहू शकतो की माझ्यासोबत आदिवासी बांधव उपस्थित आहे आणि प्रत्यक्षात बिरसा मुंडा यांच्या स्वरूपात सुद्धा येथे उपस्थित आहे. तर आपण सर्व आदिवासी बांधवाशी हितगुज करूया. भाऊ, आपलं नाव सांगा.
बाडोवट्टी यवतमाळ. आम्ही यवतमाळला बी पण एक करोड रो एक लाख लोक यवतमाळहून आलो आम्ही.
बरं, आज तुम्ही कुठून आला? बरं, भाऊ आपलं नाव सांगा.
रामनाथ वामन खडके. मी वार वारजईवरून
कुठून आलात आपण? बरं, तर काय सांगाल, किती संख्येने आपण येथे उपस्थित झाला वारजईवरून?
वारजईवरून आम्ही दोनशे सो दोनशे लोकसंख्येच्या जवळपास उपस्थित झालेलो आहे.
बरं, काय प्रमुख मागणी असणार आहे आपली?
आता प्रमुख मागणी म्हटलं तर कसं आहे, जे आमचं एस टी आरक्षण आहे, एस टी आरक्षणमध्ये कसं आहे, जे पालकत्व स्वीकारलं आपल्या यवतमाळ जिल्ह्याचं, पालकमंत्री म्हणतात का बंजारा समाजाला एस टीमध्ये आरक्षण द्या. राज्य विकास मंत्री माजी इंद्रनील नाईक हे पण सुद्धा म्हणत आहे का आम्हाला एस टीमधून आरक्षण पाहिजे, जे घटनात्मक याला मिळणारच नाही आहे आणि याची मागणी चुकीची आहे. आणि आमच्या एस टी प्रवर्गात साठ टक्के आरक्षण असलेलं व्हीजेएनटी व्हीजेएनटी एन टीमध्ये जे बंजारी समाजाला याला साडेतीन टक्के आरक्षण असताना आमच्या एस टी आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे आणि लाखोच्या संख्येने त्यांनी पण मोर्चे काढतात. आम्ही त्याच्या दुप्पट काढू, दहापट लोकसंख्येनं मोर्चे काढू, पण आम्ही कदापि बंजारा समाजाला किंवा वंजारी समाज किंवा धनगर समाज किंवा इतर समाज कुठल्याही जातीचा असो, आमच्या आदिवासीमध्ये आरक्षण नको. आम्ही आधीच आमचा समाज मागासलेला आहे, याच्यातनी अजूनही कोणी उच्च शिक्षित गेलेले नाही आहे जास्तीत जास्त, आणि याच्यामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि शासन कसं आहे, आत्ताच्या घडीचं शासन असं आहे का लोकसंख्येला दबतात, जेवढ्या संख्येने जास्ती मोर्चे काढले तेवढ्या संख्येला पाहून लोक दब शासन झुकत असल्यासारखं.
एकंदरीत मागणी काय असणार आहे तुमची या निमित्ताने?
या निमित्तानं आमची मागणी अशी आहे की कुठल्याही समाजाला आमच्या एस टीमध्ये आरक्षण नको आहे.
एकंदरीतच एस टी आरक्षणामधून कुठल्याही समाजाला आरक्षण देऊ नये, म्हणजेच आमच्या एस टी प्रवर्गामध्ये इतर समाजाची घुसखोरी नको, असंच यांच्या म्हणण्यातून आपल्याला स्पष्ट दिसून येत आहे. प्रत्यक्षात बिरसा मुंडा यांच्या पोशाखात किंवा यांच्या स्वरूपात येथे उपस्थित झालेले आहे. कुठून आला आपण?
मांकिनी.
काय नाव?
भीमराव नारायण ठाकरे. भीमराव नारायण ठाकरे.
भाऊ, आपलं नाव सांगा.
माझं नाव गजानन बाबाराव गंडाळे, दिग्रस.
कुठून आला आपण? नेमकी काय मागणी असणार आहे या मोर्चा निमित्तानं? संपूर्ण महाराष्ट्रभर आपण एल्गार मोर्चे काढता, तर प्रमुख मागणी आपली काय असणार आहे?
आता जे काय हैदराबाद गॅझेटच्या नावावर बंजारा आणि आदिवासी समाजामध्ये या सरकारच्या माध्यमातून तेढ निर्माण जे करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि सरकार आपली पोळी भाजून घेण्याच्या तयारीत आहे, तर महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे आदिवासी समाजाचे महाएल्गार मोर्चे निघत आहे त्या महाएल्गार मोर्चाच्या माध्यमातून आमच्या सरकारला मागणी आहे आणि जे साडेतीन टक्के लोक सरकारमध्ये बसून आहे सरळ सरळ त्यांच्या निषेध म्हणून आणि आर्टिकल तीनशे बेचाळीसमध्ये बाबासाहेब म्हणतात, त्या संविधानामध्ये बाबासाहेब म्हणतात की एस सी आणि एस टीमध्ये कोणत्याही जातीला आणि धर्माला घुसखोरी करता येणार नाही. परंतु बंजारा समाजाच्या वतीने हे जे काही चालू आहे की आम्हाला आदिवासीमध्ये आरक्षण द्या, शेड्यूल ट्राईबमध्ये आरक्षण द्या, तर हे सर्व दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे.
एकूणच आपली मागणी काय असणार आहे त्या निमित्ताने सांगा।
आता बघा, या हैदराबाद गॅजेटमध्ये जो सांगत आहे बंजारा समाज की हैदराबाद गॅजेटच्या अनुषंगाने किंवा आधारावर की आदिवासी समाजामध्ये आम्हाला आरक्षण द्या, परंतु पेज नंबर चोवीस हे आपण पाहू शकतो, त्याच्यामध्ये कुठेही शेड्यूल ट्राईबमध्ये बंजारा समाज असल्याचा पुरावा कुठेही नाही आणि त्याच्यामध्ये सरळ सरळ लिहिलेला आहे लंबानी आणि लंबाडी आणि तिथं फुल स्टॉप दिलेला आहे. जे आमदार खासदार मागणी करत आहे, असंवैधानिक पद्धतीने मागणी करणार आहे, त्या आमदार खासदाराला आम्ही सांगू इच्छितो की फुल स्टॉपचा अर्थ तुम्हाला समजते का? तुमचे आमदार वसंतरावजी नाईक साहेब हे दहा वर्ष मुख्यमंत्री होते, तेव्हा त्यांना आरक्षण देता आलं नाही का? कारण त्यांना माहीत होतं की संविधानामध्ये आरक्षण देता येत नाही आणि शेड्यूल ट्राईब शेड्यूल कास्टमध्ये कोणत्याही जातीला आरक्षण देता येत नाही. आणि या मागणीच्या विरोधात आज आम्ही सकल आदिवासी समाजाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आंदोलन करत आहोत की आमच्या समाजामध्ये कोणत्याही प्रकारची घुसखोरी हे चालणार नाही.
एकंदरीतच एस टी प्रवर्गात होणारी इतर समाजाची घुसखोरी थांबविण्यासाठी हा एल्गार मोर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर काढण्यात येत आहे आणि सोबतच आज दरम्यान दारव्हा शहरामध्ये सुद्धा हा मोर्चा काढण्यात येणार आहे. कविता मंगल कार्यालय येथून निघणारा हा मोर्चा तहसील कार्यालय, एस डी ओ कार्यालय दारव्हा येथे पोहोचणार आणि तेथे निवेदन देण्यात येईल. तेव्हा आम्ही या मोर्चाचे संपूर्ण चित्रण दाखवू, तेव्हा आमच्याशी जुळून राहा आणि पाहत राहा द बहुजन आवाज.
सर्वांना जय बिरसा, जय भीम. हॅलो, सर्वांना जय भीम, जय बिरसा.
सर्व आदिवासी बांधवांना नम्र विनंती, या मोर्चामध्ये अत्यंत शिस्तीमध्ये आपल्याला हा मोर्चा मित्रांनो शिवाजी स्टेडियम पर्यंत न्यायचा आहे. कोणत्याही आमच्या पोलीस बांधवांना किंवा आमच्या इतर समाजातल्या लोकांना आमचा त्रास होऊ नये, ट्रॅफिकवाल्यांना त्रास होऊ नये. अत्यंत शांतप्रिय हा आदिवासी समाज आहे. हजारो वर्षापासून या देशामध्ये आम्ही राहतोय. आज आमच्या आरक्षणावर गदा आलेली आहे, म्हणून आम्ही आज मैदानात निघालेलो आहोत. म्हणून आम्ही शांततेचं सुद्धा प्रदर्शन आम्हाला करायचं आहे. आपल्या दोन्ही साईडला असले पाहिजे, एकाच ठिकाणी घोडका करू नका. हे नवीन सुशिक्षित मुली आहे, कृपया मुलींनो तुम्ही लाईन मध्ये व्हा लवकर, पुढे येण्याचा प्रयत्न करू नका. या बॅनरच्या पुढे कोणी येणार नाही, या बॅनरच्या पुढे कोणी येणार नाही. सर्वांना माझी विनंती आहे मुलांनो, लाल काळे टी शर्ट मुलांनो इकडे लाईन मध्ये लावा सर्वांना, पुढे येऊ नका कोणी पुढे. आहे आपला जो रस्ता आहे त्याच साईडला आपल्याला चालायचा आहे मित्रांनो.
उलगुलान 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 उलगुलान. डोमा डोमांचा डोमा डोमांचा कंटा भिलांचा कंटा भिलांचा, रॉबिन हुड सामादादा कोलामांचा, रॉबिन हुड सामादादांचा, बाबुराव शेडमाकेंचा, क्रांतीवीर बाबुराव शेडमाकेंचा, क्रांतीवीर बाबुराव शेडमाकेंचा, राणी दुर्गावती मडावींचा, राणी दुर्गावती मडावींचा। एक तीर एक कमान, एक तीर एक कमान।
उलगुलान उलगुलान जिंदाबाद जिंदाबाद, उलगुलान उलगुलान जिंदाबाद। तो महिला आपल्या व्यवस्थित लाईन मध्ये जायचं, कृपया जास्त गर्दी करू नका। लोक आपल्या तिकडे अटकून पडलेले आहेत, कृपया सर्वांना एका लाईन मध्ये आपल्याला चालता आलं पाहिजे. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, थांबून जा जिथं जिथं जागा आहे तिथं, आणि ज्या ठिकाणी जागा भेटेल लाईन मध्ये तिथं या.
माझ्या
वीरांचा होत जगात गाजावाजा. उठ आदिवासी जागा हो, उठ आदिवासी जागा हो. आरक्षण.
तालुक्यातून मोठ्या संख्येनं व आजूबाजूच्या परिसरातून सुद्धा या मोर्चामध्ये सामील झालेला आहात. मी सर्वांच्या मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. मित्रांनो, आज आमच्या आरक्षणावर आज आमच्या आरक्षणावर गदा आलेली आहे. आदिवासी माणूस अत्यंत शांतप्रिय आहे. कधी आदिवासी माणूस कुठल्याही जमातीमध्ये, जातीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत नाही. त्याला जे आरक्षण रस्त्यावर आलेलो, खरं तर आम्हाला रस्त्यावर यायला वेळ नाही. अत्यंत कामधाम करणारी माणसं आहोत आम्ही, गरीब माणसं आहोत, शेतकरी माणसं आहोत. आम्ही आमच्या हक्कासाठी आलेलो आहोत.
बिरसा मुंडांचा.
अरे जात चुराने वालों को आवाज मोठा, जात चुराने वालों को। क्रांति सूर्य महामानव भगवान बिरसा मुंडा की।